नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. जालना तूर बाजारमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7663 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचा अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 7600 रुपये. करमाळा पांढरा तूर 677 क्विंटल आवकले 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. करमाळा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 70.5 रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. माजलगाव मार्केटमध्ये पांढरा तूर 59 क्विंटल आवकाले 5000 ते 6350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 50 ते 63.5 रुपये. माजलगावचा आजचा तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. तसेच महाराष्ट्रातल्या इतर महत्त्वाच्या ठिकाणी जामखेडमध्ये पांढरा तूर 62 क्विंटल अवकाले 6400 ते 6900 रुपये, सरासरी दर 6650 रुपये. जामखेडचा आजचा पांढरा तुरीचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच जालन्यामध्ये पांढरा तूर 652 क्विंटल अवकाले 4799 ते 7663 रुपये. जालन्याचा आजचा तुरीचा बाजारभाव सरासरी दर 47.99 ते 76.33 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट जालना या ठिकाणचा बाजारभाव. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर पांढरी तूर 197 क्विंटल अवकाले सरासरी बाजारभाव जो आहे तो 5500 ते 7003 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट बाजारभाव छत्रपती संभाजीनगरचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. मंगळवेढा मार्केटमध्ये 4500 ते 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी आवक आहे 160 क्विंटल मंगळवेढ्याचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट मलकापूरमध्ये लाल तूर 390 क्विंटल आवक 5500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. मलकापूर तूर मार्केट आजचा दर 55 ते 68 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये अजून वाढ वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हिंगणघाट लाल तूर 132 क्विंटल अवकाळी 5650 ते 6725 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर 56 ते 67.25 रुपयापर्यंत आजचा हिंगणघाटचा तूर मार्केट रेट. अमरावती लाल तूर 234 क्विंटल अवकाळी 6400 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 64 ते 67 रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा बाजारभाव आहे. जालनामध्ये लाल तूर 261 क्विंटल अवकाळी 5500 ते 6787 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. जालन्याचा लाल तुरीचा दर 5500 ते 6787 रुपये. तसेच अकोला तूर मार्केट 285 क्विंटल अवकाळी सरासरी बाजारभाव जो आहे 6140 ते 6935 रुपये सरासरी दर आजचा अकोला तूर बाजारभाव लाल तूर.